गणपती बाप्पाच्या आगमनाला अवघे चार दिवस बाकी आहेत आणि पुण्यातल्या नदी पात्रांमधून आपल्याला ढोल ताशाचा गजर, नवनवीन ठेके, नवनवीन चाली ऐकू येत आहेत. कारण ढोल ताशा पथकं जी आहेत त्यांचा सराव आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. नवनवीन चाली बसवलेल्या आहेत. गणपती बाप्पाचं स्वागत करण्यासाठी पुण्यातली सगळीच ढोलताशा पथकं ही नव्याने सज्ज झाली आहेत. कारण का पुण्यामध्ये गेल्या तीन चार वेळा इतका मोठा पूर येऊन गेला, नदीला पाणी सोडलं होतं. या सगळ्यामध्ये ढोलताशा पथकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र तरीही पुन्हा नव्या उमेदीने ही सगळी ढोलताशा पथकं पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळतात. जसा आवाज तुम्हाला माझ्या मागून आता ढोलताशा पथकांचा येतोय, याच सगळ्या वादकांबरोबर आज मी बोलणार आहे. त्यांची नेमकी प्रॅक्टिस कशी चालू आहे, त्यांचा सराव कुठवर आलाय आणि अवघ्या तीन चार दिवसामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, त्यामुळे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी या सगळ्या वादकांकडून नेमकी कशी केली जाते हे सगळं आज मी त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहे. मी आत्ता एका वादकाबरोबर आहे. गेल्या बऱ्याच वेळपासून मी पाहतेय की तो खूप चांगला ताशा वाजवतोय. तू ताशा प्रमुख आहेस, किती वर्षांपासून वाजवतोयस आणि आता एकदम दोन तीन दिवस राहिले गणपती बाप्पाच्या आगमनाला, कसा एकदम उत्साह आहे तुमच्या पथकामध्ये?
मी ताशा आता सहा वर्षापासून वाजवतोय आणि खूप अशी आतुरता आहे गणपतीच्या आगमनाची.
आणि आता दोन तीन दिवस राहिले शेवटचे, किती तास रोजची प्रॅक्टिस करतो?
रोजचे म्हणजे नाही ना, साडेतीन चार तास होती प्रॅक्टिस. साडेतीन चार सहाला चालू होते आणि दहाला संपते.
किती लोकांचं तुमचं पथक आहे आणि तू कोणाकोणाला शिकवतोस? इथे लहान मुलं पण दिसत आहेत.
आता आमचं पथक म्हणायला गेलं की दोनशे अडीचशे लोकांचं आहे. मी शिकवतो बरेचपैकी ताशाला शिकवतो.
आणि यावेळेस ताशा म्हटलं की ढोलपेक्षा पण ताशाची क्रेज थोडी जास्त असते, कारण ताशाने कुठल्याही चालीची स्टार्ट होत असतं. तर मग ताशामध्ये काही यावेळेस नवीन तुम्ही बसवलेलं आहे एखादी चाल वगैरे?
हो, बसवले नवीन. यावेळेस तुम्हाला बघता येईल की लाईनीमध्ये नवीन बसवलेलं आहे आम्ही चाल वगैरे.
काहीतरी आम्हाला थोडंसं वाजवून दाखव.
इथे तू किती वर्षांपासून ढोल वाजवतोय?
मी गेले सतरा वर्ष झालं ढोल वाजवतीये.
सतरा वर्ष झाली, म्हणजे तू सतरा वर्ष या पथकासाठी वाजव वादन.
नाही, या पथकामध्ये मला अकरा वर्ष झाले. याच्या अगोदर मी शाळा वगैरे शाळा कॉलेजेसमध्ये वाजवलेलं आहे.
आणि आता कसं वाटतं, एवढा अनुभव आहे, यावर्षी थोडंसं काळ पण थोडासा वाईट होता असं म्हटलं तर चुकणार नाही, कारण तुमचं सुद्धा आम्ही पाहतोय की पथकाचं खूप मोठं नुकसान झालं होतं. तू एवढ्या सगळ्या वर्षांमध्ये काय अनुभव घेतला?
अं, नक्कीच चांगलं वाटतं, एक वेगळाच छान अनुभव येतो. अं, इथे आल्यावर थोडंसं असं स्ट्रेस फ्री झाल्यासारखं वाटतं. छान अनुभव असतो.
आता किती वेळ काढता तुम्ही दिवसातला?
दिवसातला आम्ही मिनिमम चार तास इथे देतो.
आणि सगळेच जण यामध्ये काही ना काही काम करत असतील, कॉलेज करत असतील, तुम्ही सगळे एकत्र कधी येता आणि मग कसं तुमची रिहर्सल चालू होते आणि ही रिहर्सल तुम्ही किती दिवस आधीपासून चालू केली?
एक महिनाभर अगोदर आमची आमची सराव चालू होतो. अगोदर एक ब म्हणजे सगळेजण मिळून ठरवतो की कधी सराव चालू करायचा वगैरे, मग त्या दृष्टीने सगळ्या गोष्टी हळूहळू वर्कआउट होतात. मग सगळेजण भेटतात वगैरे, ठरवतात की कधी सराव चालू करायचा, किती दिवस अगोदर करायचा, मग कुठे सराव करायचा वगैरे, असं सगळ्या गोष्टी ठरवल्या जातात. मग त्या दृष्टीने एक महिनाभर अगोदर तरी सराव चालू केला जातो.
आणखी काही वादकांशी बोलणार आहोत. काय सांगाल, अनेक वर्षांपासून जेव्हा एक पथक प्रमुख म्हणून आपण काम करतो किंवा पथक सांभाळतात, आता पुण्यात खूप जास्त पथकं झाली आहेत, कसं सगळं चालतं या पथकांचं कामकाज?
आता आदिमाया पुणे ढोलताशा पथकाला एक सतरावं वर्ष आहे. सतराव्या वर्षात पहिल्यांदाच असं घडलं यावेळेस की पूर आला, ढोल वाहून गेले. त्यात सगळ्यात मोठा फटका तर आपल्या पथकालाच बसला, कारण आपलं सर्व साहित्य इथे होतं आणि ज्या दिवशी सराव शुभारंभ होता त्याच दिवशी आपलं वाहून गेलेले. पुनीतदादा बालन तसेच चंद्रकांत पाटील सा साहेब मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत बऱ्यापैकी मदत मिळाली. त्याच्यातनं पुन्हा आपण उभा राहिलेलो आहे. आत्ता तर छोट्या प्रमाणात मांडव टाकून सराव सुरू केला आहे. नियमितपणे सराव सहा ते साडेनऊपर्यंत चालतो आहे. त्याच्यानुसार आता गणपती जवळ आलेले आहेत सगळे, चार पाच दिवस जे काय राहिलेले आहेत त्याच्यानंतर जवळजवळ प्रॅक्टिस आता संपत आलेली आहे. पथकांकडे आता जवळ एकशे तीस वाद्य आहेत टोटल, एकशे तीस ढोल, जवळजवळ पस्तीस एक ताशा आहेत, दहा काशाचे झांज आहेत जे की नगरमध्ये म बनवले जातात. ते पहिले सर्वात प्रथम पुण्यामध्ये आपण आणलेले आहेत नगरवरनं काशा झांज, जे की टाळसाठी वाजवले जातात. वारकरी लोक टाळ टाळ ज्याचा बनतो त्याचा ते काशा म्हणून प्रकार आहे धातू, त्याचे झांज बनवलेले आहेत. ते झांज आपण पुण्यात जे नाही पूर्वी गावठी खेळमध्ये वाजवायचे, पथक संस्कृतीमध्ये पुण्यामध्ये आदिमायाने पहिले आणलेले. आज आपण जवळजवळ दहा ते पंधरा झांज वाजवतो रेग्युलर. आता टोलाला बंदी आली म्हणून आपण झांजवर ते एक सपोर्ट म्हणून ते झांज वापरतो आता.
अ, इतकी सगळी मुलं पथकामध्ये दिसत आहेत, लहान मुलं पण खूप आहेत यांच्यामध्ये, तर त्यांना कसं शिकवता? आणि शक्यतो लक्ष्मी रोडला वाजवणं हे सगळ्यांसाठी एक खूप मानाची गोष्ट असते, तर असं सगळेच जण तुमच्याकडे मागे लागत असतील की आम्हालाही वाजवायचं, तर त्याचं नियोजन कसं करता?
लक्ष्मी रोड म्हणजे प्रत्येक वादकाचं स्वप्नच असतं की लक्ष्मी रोड वाजवायला भेटावं म्हणून. जवळजवळ इथं निम्म्यापेक्षा जास्ती मुलं लक्ष्मी रोडला वाजवायचं म्हणूनच इथं पथकामध्ये येतात. तसं नियोजन प्र पथ आपले जे कन ढोल प्रमुख, ताशा प्रमुख असतात त्यांच्यामार्फत केलं जातं. ते पन्नास ढोलचं यावेळेस परमिशन दिलेली आहे. जवळजवळ शंभर ते सव्वाशे पोरं ढोलाला असतात, त्यांना ते तासा तासाने एक चेंजेस होत राहतात ढोलाला, म्हणजे जेणेकरून प्रत्येक वादकाला ते वाजवायला लक्ष्मी रोडचा आनंद घेता आला पाहिजे शेवटच्या विसर्जन मिरवणुकीचा. तशा प्रकारे आपण त्याचं नियोजन करतो. ताशावाल्यांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे होतं. काहींना एक तासभर वादन झालं की त्यांना दुसऱ्याला संधी दिली जाते, असं एक आलटून पलटून वादन होतं, जेणेकरून प्रत्येक वादकाला लक्ष्मी रोडचा आनंद घेता येईल. या दृष्टिकोनातून आपलं पथक आत्तापर्यंत चालू आहे.
डीजेच्या भिंती एका साईडला उभ्या राहतात, मात्र पुण्याने ही संस्कृती अजूनही फॉलो केली, अजूनही जपली आहे की ढोलताशा पथकं आता पुन्हा एकदा खूप मोठ्या संख्येने पुण्यात पाहायला मिळतात. तर तुम्हाला एक वादक म्हणून ही जी संस्कृती आहे ढोलताशाची, त्याबद्दल काय वाटतं?
अनेक तरुण तरुणी एकत्र येऊन जर आपली संस्कृती जपतायत तर ती मला वाटतं एक खूप चांगलं हे. मुळातच पुणे हे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी म्हणून महाराष्ट्राची ओळखली जाते आणि संस्कृती जपणं हे तर पुण्याचं पुण्याच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य. आम्ही बी ते कर्तव्य पार पाडतोय. ढोल ताशाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीकडं आमचा एक छोटासा विचार आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये एक कला असते, ती कला फक्त बाहेर काढण्याचं काम आपलं पथक करतं. प्रत्येक वादकामध्ये म्हणजे वादक हा काय जन्मताच बनवून आलेला नसतो, त्याने हातात वाद्य घेतल्यावर त्याला लगेच वाजवता येईल असंही काही नसतं. आम्ही देखील शिकलेलो आहे, त्यांनाही आम्ही शिकवतोय. अशा प्रकारे ती संस्कृती जपण्याचं काम करतोय. संस्कृती जपता जपता आपण सामाजिक उपक्रम देखील राबवतो. आप असेच पुणे शहरात जवळजवळ शेकडोच्या वर पथकं आहेत की जे सामाजिक उपक्रम पण देखील करतायत आणि संस्कृती देखील जपतायत. बऱ्यापैकी तुम्हाला आता लक्षात आलं असेल की पूर्वी जसं ज आत्ता जे काही स्पीकरच्या भिंती लागतात त्यापेक्षा अनेक प्र जास्त मोठ्या प्रमाणात भिंती असायच्या, त्या आता प्रमाण थोडंफार कमी झाले. तसे रिस्ट्रिक्शन ढोल ताशा पथकांवर देखील आलेले आहेत, कारण ढोल पथकांचं देखील ढोल वाढत, ढोलची संख्या म्हणा किंवा वादकांची संख्या म्हणा ही फार जास्त होत होती, त्यामुळे रिस्ट्रिक्शन त्याच्यावर देखील आले. पण संस्कृती जपण्यामध्ये आम्ही कुठे कमी नाही पडलेलो. आम्ही पन्नास ढोल लावू नाही तर शंभर ढोल लावू, आम्ही आपली संस्कृती शंभर टक्के जपण्याचं काम करतो आणि ती इथून पुढे देखील चालू राहील. आणि आनंद या गोष्टीचा आहे की बरेच तरुण ते स्पीकरवर थिरकण्यापेक्षा ढोल ताशावर ढोल ताशा वाजवून गणपती बाप्पाच्या भक्तांना, रसिकांना नाचवण्यासाठी जो काही दीड महिना, दोन दोन महिना जे काय अपरिश परिश्रम करतात, त्याचं एक शेवटच्या दिवशीचं एक चीज होतं असं म्हणलं तर काही हरकत नाही आहे.
माझ्याबरोबर आता असा एक वादक आहे जो पुण्यामध्ये खरं तर ताशा सम्राट म्हणून प्रसिद्ध आहे. काय सांगशील तू? अनेक मुलं तुझ्याकडे शिकत असतात, तुझ्या बऱ्याच रील्स पण व्हायरल होत असतात, अनेक वर्षांपासून वादन करतोयस तू, कसा अनुभव असतो?
नाही, अनुभव खूपच चांगला आहे आणि अ, ढोल ताशा म्हणलं की एक अ, वेगळीच म्हणजे क्रेज आहे मुलांची सर्वांची वादनाबाबतीत. आणि मी मुळात आर्टिस्ट असल्यामुळे अ, वादनाबाबतीत मला आधीपासूनच आवड आहे आणि गेले दहा बारा वर्ष झालं ढोलपथकमध्ये मी वाजवतोय. तयारी दोन महिने अडीच महिने सगळेजण वाजवतात, प्रॅक्टिस करतात आणि जे दहा दिवस असतात ते दहा दिवस पूर्ण गाजवून टाकतात वादनाच्या बाबतीत. आता पथकाची तयारी सुरू आहे, ढोल ताणणी सुरू आहे सध्या. पावसामुळे भरपूर पथकाचं नुकसान झालं यावर्षी, खूपच खूप पथकं लॉसमध्ये गेली, पण तरीसुद्धा पथकं उभारली त्यानंतर आणि सर्वांनी त्याच जोशात परत प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. तर आमच्या पथकाची सुद्धा ताणणी आज सुरू आहे, ढोल मेंटेनन्स सुरू आहे सगळा. तर पाच तारखेपासून सुरू आहेत आमच्या मिरवणुका, परत वाजवूयात मस्त यावर्षीचा गणपती उत्सव असं ठरवलं सर्वांनी.
तू अनेक वर्षांपासून वाजवतोस, तू खूप वेळा लक्ष्मी रोड वाजवला असेल, म्हणजे लक्ष्मी रोड वाजवणं खूप मानाची गोष्ट समजली जाते. तसा एखादा अनुभव एखादा लक्षात आहे का लक्ष्मी रोडचा?
लक्ष्मी रोडचा अनुभव मी म्हणजे लहान असल्यापासून वाजवतोय लाईनीचे गणपती. म्हणजे बाकीच्या मिरवणुका तर वाजवतो आपण, स्थिर वादन म्हणा काय म्हणा, लक्ष्मी रोड म्हणलं की एक एनर्जेटिक एक वादकांसाठी असतं लक्ष्मी रोड वाजवणं म्हणजे. बाकी एक्सपिरियन्स असे खूप आहेत लक्ष्मी रोडचे, पण भारी वाटतं लक्ष्मी रोड वाजवायला. सर्व पथकांची इच्छा असते का लक्ष्मी रोडची मिरवणूक मिळावी, सगळ्याच पथकांना मिळते असं नाही, पण ज्यांना मिळते ते हवा करतात लक्ष्मी रोडला. यावर्षी पण लक्ष्मी रोड गाजवूयात.
तुमच्या पथकात लहान मुलं खूप आहेत, ही सगळी मुलं बऱ्यापैकी तुझ्याकडे शिकायला येतात, तर या लहान मुलांना शिकवण्याचा अनुभव कसा असतो?
हा, उलट लहान मुलांची ग्रास्पिंग पॉवर चांगली असते, लवकर कॅच करतात ते आणि शिकवणं त्यांना सोपं जातं. कारण की मोठ्या मुलांचं कसं असतं, शिकतात ते पण काही गोष्टी सांगताना समजवताना मग थोडंफार त्यांना समजतात नाही समज. लहान मुलं ग्रास्प लवकर करतात, एक गोष्ट चांगली एक गोष्ट मन लावून करतात, त्यामुळं लहान मुलांना शिकवायला असं काय फार वेळ लागतो असं वाटत नाही. मी लहान असल्यापासून मी सुद्धा वाजवतो, तिसरीपासनं, त्यामुळे मला माहिती माझी डेव्हलपमेंट कशी झाली.
तू खूप नवीन नवीन ठेके वाजवताना नेहमीच दिसून येतोस, खूप वेगवेगळ्या चाली तुझ्याकडे आहेत, तुझ्या स्वतःच्या अशा पण काही आहेत. तर अर्थात तुमचं आता मेंटेनन्स चाललाय, तू वाजवून नाही दाखवू शकत, पण यावेळेससाठी वेगळं काही आहे का?
वेगळं आहेच आहे, म्हणजे माझ्या स्टाईलपासून वेगळं आहे. म्हणजे पुण्यातील असे क्वचित ताशावादक आहेत जे की गळ्यात ताशा बांधतात आणि गळ्यात ताशा बांधणं म्हणजे एक म्हणजे ट्रेंड किंवा फेम असं नाही आहे. परंपरागत पर्टिक्युलर कम्युनिटी गळ्यात ताशा बांधत आली आणि ज्यांची की ही लोकवाद्य जी आहेत ती पर्टिक्युलर कम्युनिटी वाजवत आलेली आधीपासून, त्यामुळं ती परंपरा जपण्यासाठी गळ्यात ताशा बांधतात आणि मी ती परंपरा फॉलो करतोय. आणि त्यानुसार माझं बॅकग्राऊंड म्युझिकल असल्यामुळे मी जेवढे पण इन्स्ट्रुमेंट प्ले करतो आणि जेवढे पण वाजवतो ते सगळे मी ताशामध्ये उतरवायचा प्रयत्न करतो. यावेळेस पण नवीन काहीतरी प्रयत्न आहे नक्कीच.
माझ्याबरोबर आता ध्वजाची प्रॅक्टिस करणारा एक अ, छोटा वादक आहे. अ, तुझं नाव काय आणि तू कधीपासून शिकतोयस?
माझं नाव रिषभ सोपान माझिरे. मी याच वर्षी आलो आहे पथकात. आता मी ध्वज पण शिकतो आणि ताशा पण शिकतो.
कसं वाटतंय शिकताना हे?
मस्त वाटते खूप.
स्कूल करून येतोस तू, दमल्यासारखं वाटतं का?
हो.
पहिलंच वर्ष आहे?
नाही, असं वाटत नाही जास्त.
एनर्जी थोडी डाऊन झाल्यासारखं वाटतं?
एनर्जी एनर्जी हो, थोडं थोडं वाटतं, पण करतं मॅनेज.
नाही वाटत? अजून कुठल्या मिरवणुकीत वाजवलंयस का तू?
हो, आत्ता दहीहंडीला वाजवलेले, झिलब्याल मारुतीला.
आणि मग आता गणपती येत आहेत तर तू वाजवणार आहेस का?
हो, वाजवणार ना ताशा वगैरे सगळं.
सगळं वाजवणार आहेस.
हो.
शिकलायस तू ताशा पूर्ण?
नाही, आता शिकतोय थोडं थोडं हळू.
पण वाजवायचंय.
हो.
कुठल्या गणपतीला वाजवायची इच्छा आहे तुझी?
माझं आत्ता भाऊरंगारेला व्हायची इच्छा आहे.
इच्छा आहे तुझी भाऊरंगारीला वाजवायची?
हो हो.
आणि आता कुणाकडे शिकतोयस तू हे सगळं?
मी वैभव दादाकडनं शिकतोय ध्वज. ध्वज शिकतोय तिकडून.
अवघड वाटतंय का तुला? काय अवघड आहे? ध्वज जास्त अवघड आहे की ताशा अवघड आहे?
ताशा अवघड आहे खूप.
ताशा अवघड आहे, पण आवडतं वाजवायला तरी सुद्धा.
हो. हो, सगळं हो.
कोणतंही पथक म्हणलं की ढोल ताशाची खूप जास्त चर्चा होताना दिसते. मात्र एक अशी गोष्ट आहे ज्याची तितकीशी चर्चा सर्वसामान्यांमध्ये होत नाही, ते म्हणजे ढोल पथक मध्ये जे ध्वज असतात, ध्वजधारी जे कोणी असतात त्यांची जास्त चर्चा होत नाही. काय वाटतं, तुम्ही अनेक वर्षांपासून ध्वजधारी म्हणून तुम्हीही काम केलेलं आहे, ध्वजाची तितकीशी चर्चा होत नाही जितकी ढोल ताशांची होते, पण याचं महत्व किती आहे या सगळ्या?
ध्वजाचं महत्व हे आपल्या पूर्वीच्या काळापासून आहे. जेव्हापासून महाभारत रामायण आहे तेव्हापासून आपल्या ध्वजचं महत्व आहे. जेव्हा युद्धामध्ये ध्वज जेव्हा पडला जातो तेव्हा युद्ध थांबवलं जायचं, एवढं जास्त त्या ध्वजाचं महत्व आहे.
तुम्ही किती वर्षांपासून ध्वज सांभाळताय आणि तुमच्या हाताखाली आता किती मुलं ट्रेन होत झाली आहेत आतापर्यंत?
मी या पथकात पथक स्थापन झाल्यापासून सतरा वर्षापासून आहे आणि पहिले दहा वर्ष मी ढोल वाजवायचो, नंतर पहि- आता हे सातवं वर्ष मी ध्वज शिकवतो. आमच्या पथकात अकरा ध्वज आहेत. आता पावसामुळे वाहून गेले थोडेफार, पण आता सहा सहा ध्वज आहेत रेडी. आपण अकरा लावणार आहे या वर्षी पण.
या वर्षी खूप मोठं नुकसान झालं होतं पुरामध्ये, आता पुन्हा एकदा उभारी घेताय तुम्ही सगळेजण. दोन तीन दिवसांवरती गणपती बाप्पाचं आगमन आलंय, तयारी नेमकी कशी चालू आहे?
तयारी तुम्ही बघू शकताय मागं आमचा उत्साही थोडाही कमाई झाला कमी झाला नाहीये. उलट आम्हाला जास्त आनंद होतोय आता की एवढं नुकसान होऊन पण आम्ही एवढ्या ताकदीने परत उभं राहिलोय.
अ, खूप लहान लहान मुलं पण पथकामध्ये असतात, ज्येष्ठ नागरिक सुद्धा असतात. तुमचा एवढ्या वर्षाचा अनुभव जर पाहायला गेला तर तुम्हाला काय वाटतं, गणपती आले की जास्त संख्या वाढते वादकांची, असं काही आहे?
वादकांना वयाचं काही नसतं. आमच्या इथं कमीत कमी बारा वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंत आजोबा पण आहेत, पण ते आत्ता आलेले नाहीत. पण वयाचं कोणतं बंधन नाहीये कलेला.
गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सध्या खूप मोठ्या तयारीने हे सगळे वादक जे आहेत ते सराव करताना पाहायला मिळत आहेत. मात्र तितकंच महत्त्वाचं असतं ते म्हणजे या सगळ्या वाद्यांची डागडुजी करणं, त्यांचा मेंटेनन्स ठेवणं. त्यामुळे आता मी ज्या पथकात आली आहे इथे बघतोय आपण की ढोल ताणून बांधले जात आहेत, ढोलाला मेन लावलं जात आहे. त्यामुळे आता हे सगळं इथे नेमकं काय करतायत हे सुद्धा बोलणार आहोत त्यांच्याशी. तुम्ही आता नेमकं काय करताय?
आता याला मेन लावतोय, ह्याचा सगळा मेंटेनन्स करायचा आहे. हे लावल्यानंतर ढोल पूर्ण ताणून घ्यायचा आहे, म्हणजे ढोल चांगला वाजेल. जर ह्याचा मेंटेनन्स रेग्युलर नाही लागला तर याचा आवाज व्यवस्थित नाही येणार, आवाज फाटका किंवा ढोल लवकर फाटू शकतो.
तर आता आगमन मिरवणुकांसाठी तुम्ही हे सगळं जर करता,
हो, दोन दिवसानंतर आमची एक मिरवणूक आहे, त्याची तयारी चालू.
एक ढोलचा जो मेंटेनन्स असतो ते ठेवायला खरं तर किती वेळ लागतो आणि किती खर्च येतो काही अंदाजे?
ह्याला जर पाते फुटलं तर त्याचा एक मेंटेनन्स असतो. हे पाते कधी कधी खराब पण होतात, त्यामुळे चेंज पण करावे लागतात. समजा पावसामध्ये ह्याला तडे गेले तर त्याला पण खर्च येतो, त्यामुळे खर्च तसा आहे, नीट सांभाळलं तर होतं.
म्हणजे वादक म्हणून फक्त वाजवणंच महत्वाचं नाही तर हे सगळंही खूप महत्वाचं.
जर तुम्हाला फक्त ढोल वाजवायचा असेल तर तुम्हाला काहीच जमणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर सगळं करावं लागेल ते. तुम्हाला ढोलचा मेंटेनन्सपासून फक्त ढोलच नाही, ध्वज असेल किंवा इतर गोष्टी असेल त्या सगळ्या कराव्या लागतात. जेव्हा आपण वादनासाठी जातो बऱ्याच वेळी पाऊस येतो, पावसामध्ये ढोल भिजू नये याची काळजी घ्यायची असते. ढोल काही प्रकारे कधी कधी चालताना किंवा नेताना इतर वेळी फुटू शकतो, याची काळजी घ्यायची असते. परत सोबत ढोल जो नेतोय त्याला प्रत्येकाची स्वतःहून जबाबदारी घेणं हे काम आहे. त्याशिवाय कुठली मिरवणूक ही यशस्वी होत नाही. प्रत्येकाने जबाबदारी का जबाबदारीने काम केलं तरच ते पूर्ण होतं.
तुम्ही सध्या ढोलाचं मेंटेनन्स जे काही आहे ते करताय, मात्र प्रॅक्टिस किती वेळ करता रोजची?
अ, रोज साधारणपणे एक पाचला वगैरे प्रॅक्टिस सुरू होते, ते दहापर्यंत करतो आम्ही.
तू किती वर्ष ढोल वाजवते?
मी मागच्याच वर्षी जॉईन केलं.
मग कसं वाटलं मागचं पहिलं वर्ष होतं?
अ, घरच्यांचा थोडा ओरडा खाल्ला की दगदग होते, कॉलेज वगैरे पण असतं, पण अनुभव खूप छान होता.
म्हणजे आताही तुझं कॉलेज चालू असेल, टाइम मॅनेजमेंट कसं होतं?
कॉलेज आता यावर्षी तरी म्हणजे मॉर्निंगचं आहे, त्यामुळे टाइम मॅनेजमेंट होतं.
पण कसं वाटतं एक सगळं आपलं पर्सनल एक वेगळं लाईफस्टाईल असतं आणि त्यातून इथे येऊन वाजवणं चार पाच तास कधी कधी हेक्टिक होतं का जरा?
हो, दमल्यासारखं होतं, पण जेव्हा ढोल सोडतो ना तेव्हा एक वेगळंच फिलिंग असतं, खूप छान वाटतं.
अ, तू काय सांगशील, तुला कसं वाटतं ढोल वाजवताना? जनरली असं वाटतं की मुलींना ढोल झेपत नाहीत वगैरे असं वाटतं लोकांना.
नाही, हा म्हणजे गैरसमज आहे तसा, म्हणजे झेपतो, म्हणजे आवड असली की माणूस काही करू शकतो तसं आहे. म्हणजे म्हणजे आ, ज्या मुली घरी म्हणजे काही करत नसल्या तर इथं येऊन त्या आनंदाने एक वेगळा अनुभव घेतात. आणि आमचा मागच्याच वर्ष होता आणि अ, आमचा अनुभव मागच्या वर्षीचाही चांगला होता आणि या वर्षीचाही चांगला.
मागच्या वर्षी लक्ष्मी रोड वाजवायला मिळालं होतं,
हो हो मिळाला होता, पहिल्याच दिवशी मिळाला होता.
कसा अनुभव होता?
अ, अनुभव खूप मस्त असतो, मजा येते, एक वेगळा काहीतरी, म्हणजे रेग्युलर आपली लाईफस्टाईल असते ते सोडून काहीतरी वेगळं अनुभवायला मिळतं.
तुम्ही किती वर्षांपासून वादन करताय?
मी वयाच्या आठव्या वर्षापासून नुमई वाद्य पथकात आहे. म्हणजे मला आता देखील पथकासोबतच अकरा वर्ष झालेत नुमई वाद्य पथकात वाजवतोय. लहानाचा मोठा मी पथकातच झालोय. तर अ, पथकाच्या एकदम अशा छोट्याशा वेळेपासनं पथकाच्या एकदम छोट्याशा वेळेपासनं आज पथक एवढं मोठं झालंय. आम्ही एक अ, दोन ढोलांपासनं सुरुवात केली होती, जेव्हा म्हणजे मी तर खूप लहान होतो, म्हणजे मला तर आठवत नाही, पण ऐकलंय की दोन ढोलांपासनं सुरुवात केली होती आणि आज आम्ही एकशे ऐंशी ढोल आणि चाळीस ताशांपर्यंत पोहोचलोय. तर बस त्या गोष्टीचा आनंद आहे.
अ, गणपती आगमन आता खूप लवकरच होणार आहे, चारच दिवस राहिले, तर आता तयारी कशी चालू आहे तुमची?
तर तयारी तर एकदम जोशात चालू आहे, खूप जोरात चालू आहे. बाप्पा येणार आहेत आणि खूप आतुरतेने वाट बघतोय. म्हणजे आता बोलताना देखील अंगावर काटा येतोय की तो दिवस आलाय, म्हणजे ज्याच्यासाठी आम्ही खूप आतुरतेने सगळे वादक वाट बघत होतो.
अ, यावर्षी ढोलताशांचं खूप नुकसान सुद्धा झालं पुराच्या पाण्यामध्ये, तरी सुद्धा पुन्हा एकदा ढोलताशा पथकं उभी राहिली आहेत, तर अ, थोडंसं अवघड गेलं का दरवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी?
हो, यावर्षी थोडासा त्रास झाला, प्रॅक्टिसला देखील कमी दिवस मिळाले, पाण्यामुळं, पुराच्या पाण्यामुळं खूप त्रास देखील झाला. पण होपफुली सगळं आता परत नीट झालंय आणि आम्ही परत त्याच जोशात, त्याच्यापेक्षा जास्त जोशात यावर्षी परत आम्ही उतरतोय.
तुमचा काही अनुभव आहे का, तुम्ही एवढ्या वर्ष झालं वाजवताय, काही एखादा लक्षात राहिलेली मुवमेंट आहे का?
प्रत्येक वादकासाठी एकच मुवमेंट लक्षात असते, ती असते लक्ष्मी रोडची मुवमेंट. जेव्हा आपण शेवटच्या दिवशी तिकडे जाऊन थांबतो, तिकडे जाऊन वाजवतो, तर ऑडियन्सचा जो अप्लॉज येतो सगळ्यांना, तो म्हणजे आपले एवढे दोन महिन्याची मेहनत जी असते ती सगळी त्या क्षणी आपल्याला आठवते आणि तो एक खूप जॉयफुल मुवमेंट असतो सगळ्यांसाठी लक्ष्मी रोडला वाजवणं.
माझ्याबरोबर आता एक काकू आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, क्या बताएंगे आप, कब से ये सब कर रही है, कब से आपको ढोल बजाना अच्छा लगता है?
मीन्स एक्चुअली मुझे दो साल से मैं ट्राई कर रही थी, लेकिन इस साल मुझे चांस मिला है. मुझे सच्ची में बहुत अच्छा लगता है. एक जोश आता है कि हम लोग जब बजाते हैं स्टार्टिंग में, और यहाँ की टीम है, मुझे बहुत सपोर्ट किया है. मैं एक्चुअली बैंग पुणे में नहीं हूँ, एक साल से आ रही हूँ, लेकिन ये दो महीने से मैं प्रैक्टिस कर रही हूँ, लेकिन बहुत अच्छा है. और एक बजाने से ना मन में एक जोश आता है कि कि सब कुछ भूल के इस ढोल बजाने में धुन हो जाते हैं हम लोग।
आप कहाँ की रहने वाली है? आपने बोला मैं पुणे में।
मैं बैंगलोर से हूँ, बैंगलोर से हूँ।
तो आपने ये कब देखा था ये ढोल ताशा बजते हैं पुणे में?
मैं ऐसे ही इंस्टा में और यूट्यूब पे देखती थी, तो मैं मुझे मुझे बहुत अच्छा लगता था और मैं बहुत बार ट्राई भी कर चुकी हूँ एडमिशन लेने के लिए।
तो तब से अच्छा लगता था।
तो ये लोगों ने बोला कि दो महीने पहले ही आना पड़ता है, तो मैं मुझे नहीं हुआ, लेकिन लकली इस साल हुआ है मुझे। दो महीने से मैं आ रही हूँ और मैंने इसके लिए जॉब भी छोड़ा है।
तो आपको मतलब एज अ फीमेल आपको घर का सारा कुछ संभाल के, आपका वर्क संभाल के बाद में ये सब करना पड़ता है, तो थोड़ा हेक्टिक लगता है या फिर भी एनर्जी रहती है?
मुझे पहले कैसे लगा, एक दो दिन मुझे थोड़ा सा टफ लगा, मैं नहीं कर पाऊंगी। जब मैं यहाँ पे ज्वाइन हुई तीसरे दिन मुझे ऐसा लगा नहीं, टाइम होता था छः बजे, तो छः बजे हमारी प्रैक्टिस स्टार्ट होती है, तो उस टाइम पे मुझे लगता था कब जाऊँ कब जाऊँ। मुझे घर जाने तक बारह बजते रात में, लेकिन मुझे आने में यहाँ पे बहुत अच्छा लगता है।
फीमेल्स की लाइफ थोड़ी सी ज्यादा ही हेक्टिक होती है वैसे देखा जाए तो, तो यहाँ पे आके आपको क्या फील होता है?
मुझे ऐसा नहीं लगता है कि फीमेल नहीं कर पा कर सकते हैं, लेकिन फीमेल तो एक्चुअली आप समा- मानते हो कि सब कुछ करते हैं, राइट? तो इसमें ज़्यादा करके आप देख रहे हो तो ज़्यादा करके फिफ्टी फिफ्टी परसेंट लड़की लोग हैं, बहुत अच्छा लगता है।
रिलॅक्सेशन फील होता है ये सब करके?
हंड्रेड परसेंट रिलैक्स फील होता है। जब हमारे बाहर की जो टेंशन होती है ना, यहाँ पे जब बजाते हैं ना, हम लोगों को पता नहीं चलता है कि चार घंटा कैसे बीत जाता है। तो दस बजने के बाद हम लोग स्टॉप करते हैं, लेकिन हमारा मन करता है और थोड़ा सा बजाए।
पुण्यात खूप ढोलताशा पथकं आहेत, मात्र या पथकांमध्ये अ, पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळतंय की लेझिमची जी पथकं आहेत ती सुद्धा आता जॉईन झालेली आहेत आणि एकाच पथकामध्ये आपल्याला ढोलताशा बरोबर लेझिम सुद्धा पाहायला मिळतीये. त्यामुळे लेझिमची पण प्रॅक्टिस इथे चालताना दिसतीये. माझ्याबरोबर या पथकातलीच काही मुलं आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय सांगाल, तुमच्या पथकात इतरांपेक्षा वेगळं थोडंसं काही एक दोन एलिमेंट्स दिसत आहेत, तर काय आहे हे नेमकं?
अ, नमस्कार. अ, ज्ञानप्रबोधिनी एकोणीसशे बासष्ट साली चालू झाली आणि तेव्हा गणेशोत्सव सार्वजनिकरित्या चालू होतच होता, पण तेव्हा लोक कसे पण यायचे, दारू प्यायचे, कसेही नाचायचे, मावळातली काही पथकी यायची पण तेही कसेही वाजवायचे, त्याला काही शिस्त नव्हतं. आपण गणपती हा आपला देव आहे, विद्येची देवता आहे, त्याच्यासमोर आपण गोष्टी करतो तेव्हा त्या शिस्तबद्ध झाल्या पाहिजेत आणि तरी त्याच्यामधून मजा आली पाहिजे. म्हणून माननीय आम- संचालक अप्पासाहेब पेंडसे यांनी बर्ची नृत्याची सुरुवात केली. बर्ची म्हणजे जुनं शस्त्र होतं एक आधी, ज्याला पातं असायचं बर्च्यांच्या पुढं, आणि त्यासोबत लेझिमचा गट बसवणं पण चालू केलं होतं. म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी एकत्र येऊन काहीतरी सोपी कृती करावी, देवासमोर आणि आपल्या भगव्या ध्वजासमोर शिस्तबद्ध पद्धतीने नाचावं, म्हणून लेझिम आणि बर्ची गटाची सुरुवात झाली. त्याला साथ म्हणून ढोल आणि ताशा हे आज जे सगळीकडे आपण पथकात बघतो त्या सगळे प- ढोल ताशाचे हात जे असतात ते हात पण अ, तेव्हा सगळे तयार केले होते. पाच हात तेव्हा सगळे तयार केले होते. सो वेगळं काय किंवा जे सगळ्यांनी करायला हवं असं काय तर ते नक्की बर्ची नृत्य आणि लेझिम नृत्य आहे, ज्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त गट म्हणून एकत्र येऊ शकतो आणि देवासमोर आणि आपल्या ध्वजासमोर शिस्तबद्ध पद्धतीने पण मजा घेत नाचू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाचं.
लहान मुलं खूप आहेत या दोन्ही गटांमध्ये, तर त्यांना ट्रेन करण्यात काही आव्हान असतं?
हो, आमचं पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दल चालतं, जिथे रोज संध्याकाळी एक दोन तासाच्या वेळामध्ये स्पोर्ट्स रिलेटेड वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज होतात. म्हणजे खेळामधून आपण शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. सो मग दिवाळीच्या वेळेला असं विक्री उपक्रमासारखा उपक्रम असतो, ट्रेक्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, स्विमिंगसारखे काही स्किल्स शिकवले जातात. तसंच असं गणपतीमध्ये हे पथकाचं असतं, ज्याच्यामध्ये युवक द युवक लेवलचा जो गट आहे दहावीच्या पुढचे हे सगळे ढोल ताशा असं वाद्य वाजवतात आणि मुलं जी आहेत शालेय वयोगटातली ते सगळेजण बर्ची नृत्य किंवा लेझिम नृत्य असं करतात.
शक्यतो ढोलताशा वाजवण्याकडे कल जास्त असतो सगळ्यांचा, तर लेझिम आणि या सगळ्यावरती पण मुलं येतात का, रेडी होतात?
आता मागची पन्नास वर्ष चालू आहे तो होतच आहे, हे नक्की आहे. बर्ची नृत्यासाठी आम्ही काही मागच्या वर्षांपासून वेगवेगळ्या सोसायटींमध्ये जाणं, जिथं जिथं छोटी छोटी पथकं असतात किंवा बाकीच्या पथकांसोबत किंवा ज्या मंडळांमध्ये आम्ही गणेशोत्सवाची मिरवणूक प्रात्यक्षिक करणार आहे तर त्यांच्यामध्ये जाऊन तिथं बर्ची नृत्य शिकवण्याचा प्रयत्न करत असतो.
वेगवेगळ्या ढोलताशा पथकांमधल्या खूप साऱ्या वादकांशी आज आपण बोललो. अतिशय उत्साहाच्या भरात या सगळ्या वादकांचा आता सराव चालू आहे. अवघे तीन चार दिवस गणपती बाप्पाच्या आगमनासाठी राहिलेत, त्यामुळे नवनवीन ठेके बसवणं, नवनवीन चाली बसवणं आणि त्याचा सराव पूर्ण करणं यासाठी या सगळ्या वादकांची लगबग सुरू असलेली पाहायला मिळतेय. आता फक्त आतुरता आहे ती गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि त्या दिवशी आपल्याला पुण्यातली सगळीच ढोलताशा पथकं वेगवेगळ्या मंडळाच्या मिरवणुकांमध्ये आपलं वादन सादर करताना, आपली कला सादर करताना दिसतील. आणि पुण्याची ही ढोलताशाची जी संस्कृती आहे त्या संस्कृती अशीच अनेक वर्षांपर्यंत बळकट राहणार आहे या सगळ्या वादकांमुळे, या सगळ्या पथकांमुळे. आणि कुठेतरी डीजेच्या ज्या मोठ्या मोठ्या भिंती आहेत त्या मोठ्या मोठ्या भिंतींची हाईट कमी कमी होऊन ढोलताशा पथक संस्कृती ही पुण्यामध्ये अशीच रुजताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुर्तास तरी सगळ्यांनाच आतुरता लागली आहे ती म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि गणपतीचे दहाही दिवस ढोलताशाचं वादन करण्याची. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.